शेतकरी किसान क्रांतीच्या देता की जाता आंदोलनात पुणतांबा येथील मायलेकींची ही उडी. ठिय्या पाठोपाठ अन्नत्याग आंदोलनाने शेतकऱ्यांच्या लेकी आता देत आहेत पाठिंबा. यंदाच्या शिवजयंतीला एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या किसान क्रांती यात्रेच्या समापनापर्यंत सरकारने शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर वीस फेब्रुवारीपासून पुणतांबा येथे आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा शेतकरी मायलेकींचा इशारा. शेतकरी पित्यांचा आत्मविश्वास ताकद देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या लेकींनी या आंदोलनात उतरण्याचे आंदोलनकर्त्यांचे आव्हान. संक्रांतीच्या मुहूर्तावर देता की जाता या आंदोलनाची मशाल पेटवून किसान क्रांतीच्या शेतकऱ्यांची जागर यात्रा मासाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थान सिंदखेडा येथून सुरू झाली आहे. सर्वत्र शेतकरी जागृती करत असतानाच या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारच्या नाकर्तेपणाच्या विरोधात या शेतकऱ्यांच्या लेकीही आज पुणतांबा येथे किसान क्रांती मैदानात उतरून ठिय्या देत आहेत. आपल्या शेतकरी पित्यांचा आत्मविश्वास व ताकद वाढविण्यासाठी आणि एकोणावीस फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या मुहूर्तावर किंवा त्याआधी किसान क्रांती जागर यात्रा सांगता होण्याआधी सरकारने सर्व शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य करून शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करून सन्मानाने जगण्याचा अधिकार द्यावा या मागणीविषयी या शेतकऱ्यांच्या कन्या आता चार फेब्रुवारीपासून आपल्या आईबरोबर मायलेकींची आंदोलनाची शक्ती किसान क्रांतीच्या पाठीशी एकवटत आहेत. चार फेब्रुवारीपासून या मायलेकी अन्नदात्या शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत, अशी माहिती एस बी एन टाइम्सशी बोलताना या आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आली आहे.
एक जून दोन हजार सतरा रोजी तर त्या ते जे काही किसान क्रांतीने जे आंदोलन छेडलं होतं तर त्याच्या मागण्या जे सरकारने सांगितलेलं की आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतोय, सत्तर टक्के मागण्या त्यांनी मान्य करतोय असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. पण त्यावर त्यांनी काही ठो निर्णय त्यांनी दिला, पण मग त्यात त्यांनी काही सिरियसनेस आणि सिरियसनेस नव्हता. त्याच्यानंतर मग त्यांनी असं सांगितलं, आता दीड वर्ष झालं आहे पण त्यावर तरी त्यांनी काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. त्यामुळे किसान क्रांतीने हे जे त्यांचं दुसरं पर्व जे चालू केलेलं आहे तर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या लेखी त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथे बसलेलो आहोत. आमचे जे काही वडील असो, भाऊ असो, काका असो, तर ते राज्यभर फिरतायत, तर आम्ही फक्त इथं त्यांना सपोर्ट देण्यासाठी बसलोय काय, आणि आम्ही फक्त बसून राहणार नाहीये, तर उद्यापासून आम्ही अन्नत्याग करणार आहोत.
तर त्यात जर सरकारनी तुरंत म्हणजे त्यांनी काहीतरी ॲक्शन घ्यावी, काहीतरी सिरियसनेस त्यांना आला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आणि त्यांनी ह्या ज्या काही मागे मागण्या दिल्या तेवढ्या मान्य कराव्या. आमचा सातबारा हा पूर्ण कोरा झालाच पाहिजे. आणि जर त्यांना त्यांना जर हे जमत नसेल तर माझी सरकारला एवढीच विनंती की आमची जे काही जमिनी असतील त्या तुम्ही चालवायला घ्या, त्यात तुम्ही शेती करा, आम्ही त्यात काम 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 करतो. तुमच्या शेतीत तुम्हाला जे काय अन्न उगवायचं आहे, जे काय पीक उगवायचं आहे ते तुम्ही उगवा, आम्ही त्यात चतुर्श्रेणी म्हणून काम करतो, ठीक आहे, आणि तुम्ही आम्हाला मग पे करा, एवढंच माझं म्हणणं आहे. किंवा मग ह्या सगळ्या मागण्या मान्य करा. याचा एंड तर एकच होऊ शकतो, एक तर ह्या सगळ्या मान मागण्या मान्य करा, नाहीतर मग आम्ही हे जे काय उपोषण आम्ही करणार आहे तर ते दिवसेंदिवस तीव्र होत जाणार आहे. तर त्यामुळे मग त्याची जशी जशी इंटेन्सिटी वाढेल तर ऑब्व्हियस आहे की सरकारने येऊन बोलावं ह्यावर, ह्या मागण्या मान्य करा, नाही तर मग आमची शेती चालवायला घ्या. जे काही मागच्या जो आपण संप पुकारला होता तो शेतकऱ्यांचा संप आपण पुणतांब्यातनं पुकारला होता, तर हे पुणतांब्यातच चालू करणं, कारण आमचे वडील वगैरे ते तर फिरताच आहे राज्यभर, आणि हे काही फक्त पुणतांब्याच्याच लेकींना नाही आहे, तर मी बाकीच्या सुद्धा राज्यातल्या किंवा बाकीच्या डिस्ट्रिक्टमधल्या म्हणा, तर त्यांना सुद्धा मी आव्हान करू इच्छिते की तुम्ही पण येऊन इथे बसू शकता. हे काही आम्ही पुणतांब्याच्याच लेकींनी चालू केलंय म्हणून हे त्यांचंच नाही, तर हे सगळ्या शेतकऱ्यांच्या लेकींचं आंदोलन आहे किंवा उपोषण आहे. हे काही फक्त पुणतांब्याच्याच लेकींचं नाही. शेतकऱ्यांच्या लेकींना एवढंच आव्हान करते की तुम्हालाही माहिती आहे की परिस्थिती घरात काय चालू आहे, जी काही कॉलेजची फी असेल काय असेल ते भरायला प्रॉब्लेम येत आहे. तर जर तुम्हाला थोडं कुठेतरी जाणवत असेल की नाही बाबा आपल्या बापाला हा न्याय हा मिळाला पाहिजे, हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, तर तुम्ही तुम्हीही येऊन इथे बसा. मी रोज म्हणजे जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही आपल्या शेतकऱ्या बांधव बांधवांना तोपर्यंत मी तुम्हालाही आव्हान करते की तुम्ही येऊन माझ्यासोबत बसू शकता. बजेट अप्लाय झालेला नाही, ठीक आहे. पहिली नोट तुम्ही ही घ्यावी की बजेट हा अप्लाय झालेला नाहीये. तुम्ही फक्त रिस्पॉन्स बघताय की आम्हाला बजेटला किती रिस्पॉन्स मिळणार आहे, ठीक आहे. त्यात पण सरकार काय बोलतंय की सहा हजार रुपये आम्ही वर्षाला देणार, ठीक आहे. सहा हजार रुपये तुम्ही वर्षाला देणार, त्याचा पहिला हप्ता जो असणार आहे तो किती असणार आहे, दोन हजार. आणि दोन हजार हा हप्ता तुम्ही केव्हा देताय, इलेक्शनच्या आधी. मला एक सांगा, सरकारने मला एवढं सांगावं की दोन हजार रुपयात तुम्ही आमचे वोट विकत घेताय का, का आम्हाला कळत नाही असं? तर हा शेतकरी एवढा याचे वाईट दिवस नाही आलेले की तुमच्या दोन हजार रुपयासाठी तो तुम्हाला मत देईल. आणि पाच पाचशे रुपये तुम्ही नंतरचा इन्स्टॉलमेंट देताय, पाचशे दर महिन्याला. मला एक सांगा, पहिली नांगरटी करायला दोन हजार रुपये लागतात, पाचशे रुपयात तर मग मला तर जार घेऊन पाचशे रुपयात मला पाणी प्यावं लागेल.
मग हे दोन हजार जे सहा हजार रुपयाचं बजेट तुम्ही काढलंय ते मला नाही वाटत आणि ते तुम्ही अप्लाय केलेलं नाहीये. पहिली गोष्ट ही सगळ्यांनी नोंद घ्यावी की बजेट अप्लाय झालेला नाहीये आणि जरी झालाय तर तो सहा हजाराचा मला नाही वाटत माझ्या शेतकरी बापाला परवडणार आहे.
तर आमच्या पोरींवरही पाळी, आमच्या नाती याच्यात काय शासनानं आजपर्यंत आम्हाला असंच ठेवलं आहे उपाशी. म्हणजे आज दुष्काळी परिस्थिती, त्याच्यात हा त्रास, पोरींची फी कशी भरायची, म्हणजे लाख प्रश्न उभे राहिले. नुसतं एवढंच नाही, त्याच्यामुळं पोरींच्या शाळेत जायला फीच थकल्यानंतर बसू देत नाही. मग आता पोरी म्हणे घरी बसायचं, इथं बसतो आम्ही त्या उपोषणाला, त्यांच्यावरही पाळी आली.
या ठिकाणी आता थोडंसं वाईट वाटतं की जी शेतकऱ्यांवर वेळ आलेली आहे ती त्यांच्या कुटुंबावर पण आलेली आहे. कुटुंबातील आता आमचेच जे सदस्य आहे ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. आम्हाला सरकारला एक सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत असताना जो विचार करताय, जो कठीण निर्णय का जो आम्हाला तुम्ही आन मागण्या आमच्यापर्यंत ज्या दिल्या आहे पण त्या आम्हाला मिळत नाही आहे, त्याच्यासाठी आमच्या घ कुटुंबातील जे मेंबर आहे सदस्य त्यांना ज्या प्राथमिक अडचणी येतात, शालेय असेल, आरोग्याच्या हिशोबाने काही असतील, त्याच्यानंतर जो त्याच्याशी निगडीत जो आर्थिक ज्या गोष्टी असतात बुवा, समजा आपल्याला पैशाची अडचण येते तर इथं स दुष्काळ पडलेली परिस्थिती आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकरी राजा म्हणजे शेतकरी वर्ग सर्व, आणि त्याच्यामध्ये आपल्या घरातील ब मा मा म्हणजे माता भगिनी असतील यांना जो आपल्याला जे गोष्टी पुरवायच्या आहेत त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात पैशाअभावी, तर ह्या ज्या यो म्हणजे सरकारकडं ज्या मागण्या मान्य केलेल्या आहे त्या जर पूर्णत्वाला जर गेल्या तर आम्ही तिथं काहीतरी करू शकतो. म्हणजे शेतकरी कर्जमाफी मिळाली, दुसरी गोष्ट हमी भाव मिळाला, त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे आमचा आर्थिक पाऊल पुढं पडेल आणि आम्हाला निश्चितच याचा फायदा होईल का जेणेकरून आमचा हातभार यांना लागेल.
संप झाला होता, शेतकरी संप, तर त्यात आमच्या ज्या सत्तर टक्के मागण्या मान्य केले करणार आहेत शेतक शेतकऱ्यांना असे आश्वासन सरकारने दिले गेले होते, पण त्या सत्तर टक्के ज्या काही मागण्या होत्या त्या मान्य झाल्या नाही. सरकारने त्याच्यावर फक्त उलाढाल केला, तो संप आम्ही माघार घेऊ ह्याचे फक्त आश्वासन दिले, तो काही संपूर्णपणे तो लाभला गेला नाही. तर हे जे शेत किसान क्रांती आहे तर त्याला त्याचं दुसरं पर्व हे चालू झालेलं आहे. तर आम्ही ज्या शेतकऱ्यांच्या लेखी आहोत, आम्ही आज ह्या ठिकाणी ह्यासाठीच जमा झालेलो आहोत की हे जे सरकारनी आम्हाला जे मागण्या मान्य केलेल्या नाहीये, किसान क्रांतीचं जे दुसरं पर्व चालू झालेलं आहे, आम्ही त्याला सगळे पाठिंबा देण्यासाठी शेतकऱ्यांच्या लेखी एकत्र जमा झालेलो आहोत. आणि आज आम्ही मशाल पेटून आज उद्यापासनं आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. आम्ही साखळी उपोषण करणार आहोत ज्या करून की शेतकऱ्यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, सरकारनी शेतकऱ्यांच्या सगळ्या मान्य मागण्या केल्या मान्य केल्या पाहिजे आणि त्यात आम्हाला शेतकऱ्यांचा पूर्ण सातबारा उतारा कोरा झालेला हवा आहे. आणि आमच्या काही ज्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या मागे बोर्डवर लिहिलेल्या आहेत, त्या सगळ्या आम्हाला सरकारने मान्य करून द्याव्या, हीच आमची सरकारकडे नम्र विनंती आहे. आणि जर आमच्या या काही मागण्या मान्य केल्या गेल्या नाही तर आम्ही सरकारला हेही आव्हान करतोय की दिवसेंदिवस हे जे काही संप आमचं उपोषण असणार आहे ते दिवसेंदिवस तीव्र होत जाणार आहे. त्यामुळं सरकारने ही जे काय आम्ही जे करतोय त्याला असं मज्जा म्हणून घेऊ नाही, कारण आम्ही ज्या सगळ्या शेतकऱ्यांच्या लेकी आहोत, आज फक्त आम्ही पुणतांब्याच्याच लेकी गोळा झालो आहोत, पण आम्ही बाहेरच्या सुद्धा शेतकऱ्यांच्या लेकींना हे आव्हान देऊ इच्छितो की तुम्ही सुद्धा जर तुम्हाला तुम्हाला शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुली जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या बापाचे सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे किंवा त्याचा जो त्रास असेल तो गेला पाहिजे, तर आम्ही तुम्हाला आव्हान करतो की आमच्यासोबत तुम्हीही येऊन इथे बसू शकता. हा स्टेज फक्त एवढाच नाही तर आपण तुम्ही जर आले तर आपण हा स्टेज अजून वाढवू, तुम्हाला बसण्यासाठी ते जागा काय जे असेल ते आपण उपोषणासाठी ह्यासाठी बसतोय की आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. त्यामुळे मी तुम्हाला आव्हान करते आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही इथे येऊन बसू शकता आणि आम्हाला या संप किंवा मग उपोषणाला पाठिंबा देऊ शकता. धन्यवाद.
झालीच पाहिजे. सगळ्यांनी आवाज पाहिजे.
कर्जमुक्ती देता की देता की कर्जमुक्ती कर्जमुक्ती.
जाता जाता.
सरकार या मायलेकींच्या अन्नत्यागाच्या आंदोलनाची तरी आता दखल घेणार का, हा प्रश्न सर्वत्र चर्चेत असून या आंदोलनाचा अंत काय याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. एस बी टाइम्ससाठी कॅमेरामॅन राहुल कोळगेंसह अनिल वाकडे, पुणतांबा.